नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकारकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करण्यात आली आहे. जी पेन्शन योजना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जसे तसे लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आला. परंतु सदर पेन्शन योजनेला कर्मचाऱ्यांचा विरोध दर्शवण्याकरता व जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याकरता शिर्डी येथे पेन्शन राज्य महाअधिवेशन आयोजित करण्यात आलं आहे. केंद्र सरकारने लागू केलेली युनिफाईड पेन्शन योजनामध्ये शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून देण्याची तरतूद आहे. परंतु सदर पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांचे योगदान कायम ठेवण्यात आल्याने कर्मचारी जुनी पेन्शन प्रमाणे लाभ मिळत नसल्याने सदर पेन्शन योजनेला कर्मचाऱ्यांकडून विरोध दर्शवला जात आहे. तर राज्य सरकारकडून राष्ट्रीय पेन्शन योजना, युनिफाईड पेन्शन योजना व राज्य सरकारने तयार केलेली सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना या तिन्ही पेन्शन योजनेचा अभ्यास करून ज्यामध्ये कर्मचाऱ्यांना सर्वाधिक लाभ होईल अशी पेन्शन योजना राज्य कर्मचाऱ्यांना लागू केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री यांनी कर्मचारी संघटनेच्या बैठकीत देण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना महाराष्ट्र यांच्या वतीने सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना, राष्ट्रीय पेन्शन योजना, युनिफाईड पेन्शन योजना या सर्व प्रकारच्या योजनांना विरोध दर्शवत जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी मोठी मागणी केली जात आहे. याकरता महाराष्ट्र जुनी पेन्शन संघटना यांच्या वतीने दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी शिर्डी येथे पेन्शन राज्य महाअधिवेशन आयोजित करण्यात आले. सदर पेन्शन महाअधिवेशनात राज्यातील कर्मचाऱ्यांना उपस्थित राहण्याचे आवाहन सदर संघटनेच्या वतीने करण्यात आले. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.